घरफोडीतील आरोपी अठरा तासांमध्ये जेरबंद, शाहूपुरी पोलिसांची धडक कारवाई, नऊ लाख दहा हजारांचा मुद्देमाल हस्तगत. घरफोडी प्रकरणातील आरोपी शाहूपुरी पोलिसांनी आपल्या गोपनीय माहितीच्या आधारे अवघ्या अठरा तासांमध्ये जेरबंद केला. त्याच्याकडून पंधरा तोळे सोन्याचे दागिने, रोख रक्कम व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा नऊ लाख दहा हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आदित्य सुभाष कापसे, वयवर्ष एकोणीस, राहणार एक्क्याण्णव शुक्रवार पेठ असे सदर आरोपीचे नाव आहे. दिनांक सव्वीस रोजी शाहूपुरी पोलीस ठाण्यामध्ये घरफोडी झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या आदेशानुसार शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र सावंत्रे यांनी तपासाला सुरुवात केली. गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अधिकारी कुमार ढेरे व अंमलदार यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपासाला गती दिली. गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक घरफोडीच्या गुन्ह्यातील घटनास्थळावरून जाऊन माहिती घेत होते. त्यावेळी गोपनीय बातमीदारामार्फत सदर आरोपी हा शुक्रवार पेठ सातारा येथील असल्याची माहिती प्राप्त झाली. त्याप्रमाणे पोलिसांनी संबंधित ठिकाणी जाऊन आरोपीला ताब्यात घेतले. कापसे याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने घरफोडी केल्याची कबुली दिली. शाहूपुरी पोलिसांनी अवघ्या अठरा तासांमध्ये आरोपीला जेरबंद करण्यात यश मिळवले. त्याच्याकडून चोरीला गेलेले पंधरा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, शहाण्णव हजार रुपये रोख व तीस हजार रुपये किमतीची गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा नऊ लाख दहा हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये कुमार ढेरे, पोलीस अंमलदार सुरेश घोडके, मनोज मदने, निलेश काटकर, महेश बनकर, अभय साबळे, सचिन पवार, स्वप्नील सावंत, स्वप्नील पवार, सुमित मोरे, संग्राम फडतरे यांनी सहभाग घेतला होता.
त्यांना काल दहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी एक घरफोडीचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये शाहूपुरी पोलीस स्टेशनचे डी बी टीम आणि प्रभारी अधिकाऱ्यांनी या शोध घेतला असता त्याच्यामध्ये एक संशयित मिळून आला आणि त्याच्याकडे अधिक तपास केला असता आम्हाला यातील जो काही गेलेला मुद्देमाल आहे त्याची रिकव्हरी करण्यामध्ये यश मिळालं. सदरची कारवाई ही सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि मॅडमच्या मार्गदर्शनाखाली शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या डी बी टीमने यशस्वीपणे पार पडलेली आहे.
माध्यमातून आज शाहूपुरी पोलीस ठाण्याने जी कामगिरी केलेली आहे त्याबद्दल सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. याच्यामध्ये शाहूपुरीचे पी I Sawantre आणि त्यांचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजीव नवले आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे सर्व अधिकारी आणि डी बी टीम यांनी असा एक गुन्हा या ठिकाणी उकल केलेला आहे. याच्यामध्ये जे दुकानदार होते त्यांचा भरपूर विश्वास होता या आरोपीवर आणि त्या विश्वासाचा त्यांनी गैरफायदा घेऊन त्यांच्या घरीच त्यांनी चोरी केलेली आहे आणि हा सगळा जो मुद्देमाल आहे तो मुद्देमाल त्यांनी गायब केला होता. परंतु आपण जसं बघताय की या गुन्ह्यामध्ये शंभर टक्के रिकव्हरी झालेली आहे. कॅश जे गेलेली होती ते कॅश पूर्ण आलेली आहे, सगळे दागिने जे गेले होते सगळे आलेले आहे आणि एक चांगला डिटेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. अपेक्षा करतो की यापुढे देखील शाहूपुरीची जी टीम आहे ती अशीच कामगिरी कायम ठेवणार आहे. धन्यवाद. याच्यामध्ये एकूण जो अमाऊंट आहे मी त्याचा ब्रेकअप आपल्याला सांगतो.
आठ लाख ऐंशी हजार.
टोटल याच्यामध्ये आठ लाख ऐंशी हजार सातशे पन्नास रुपयाचा टोटल याचा मुद्देमालची किंमत आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे शहाण्णव हजार रुपयाची रोख रक्कम आहे. याच्यामध्ये जे चोरी चोरी झालेली होती ते देखील याच्यामध्ये प्राप्त झालेलं आहे.
किती जण ताब्यात घेतले?
याच्यामध्ये एकच आरोपी आहे, तो ताब्यात आहे आणि त्याला अटक करण्यात आलेलं आहे आणि आज माननीय न्यायालयाच्या समोर त्याला हजर करून त्याची पुढची जी पोलीस कस्टडी आहे ते आम्ही घेणार आहोत.